मेशीगणातील विकासाचा नवा अध्याय लिहूया. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या दावेदार सौ सरला बापूसाहेब जाधव, अनुभवी, प्रामाणिक आणि विकासाच्या वाटचालीसाठी कटिबद्ध. तुमचं एक मत मेशी गणाचा चेहरा मोहरा बदलू शकतं. विकासासाठी व सक्षम नेतृत्वासाठी सौ सरलाताईंचा विजय निश्चित करा. वसाका साखर कारखान्यात बिबट्या जेरबंद, इंचार्जच्या सतर्कतेमुळे वनविभागाची यशस्वी कारवाई, नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. सविस्तर वृत्त असे की दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी देवळा तालुक्यातील विठेवाडी येथील वसंतदादा सहकारी साखर कारखान्याच्या परिसरात गेल्या एक महिन्यापासून बिबट्यांच्या हालचालींमुळे मोठी भीती पसरली होती. सततच्या उभ्या अधूनमधून दिसणाऱ्या हालचालींमुळे कारखान्यातील कर्मचारी व आसपासच्या लोकांमध्ये दहशतीचं वातावरण कायम होतं. आज सायंकाळी 3 ते 4 वाजेच्या दरम्यान कारखान्याचे सिक्युरिटी इन्चार्ज श्री कैलास गरुड नेहमीप्रमाणे परिसरात राऊंड करत होते. याच दरम्यान पिंजऱ्यामध्ये हालचाल जाणवल्याने त्यांनी नीट निरीक्षण केले असता एक बिबट्या जेरबंद झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. परिस्थितीची गंभीरता ओळखून श्री गरुड यांनी क्षणाचाही विलंब न करता तात्काळ वन विभागाला दूरध्वनीद्वारे माहिती दिली. कॉल मिळताच देवळा वन विभागाची टीम तातडीने कारखाना परिसरात दाखल झाली. वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिमंडळ अधिकारी श्री प्रसाद पाटील तसेच वनरक्षक विजय पगार, गोविंद पवार, नामदेव ठाकरे, सुवर्णा इकडे आणि भूपेंद्र राठोड यांनी दक्षतेने बिबट्याला ताब्यात घेतले. त्यानंतर बिबट्याला पुढील वैद्यकीय तपासणी व संरक्षणात्मक प्रक्रियेसाठी देवळा वन विभागाकडे सुरक्षितरित्या हलवण्यात आले. वन विभागाने परिसरातील नागरिकांना विशेष सतर्कतेचा इशारा दिला आहे. कारखाना परिसरात अजूनही 5 ते 6 बिबटे असल्याची शक्यता असल्याने अनावश्यक रात्रीची हालचाल टाळावी आणि कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास तात्काळ देवळा वन विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे. S9TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, महाल पाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.